नमस्कार मित्रांनो, तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या मोबाईलमधल्या कॅल्क्युलेटरने व्याज काढायला शिकणार आहोत. तर बघा, सर्वात पहिल्यांदा आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये कॅल्क्युलेटर ॲप ओपन करायचं आहे. तर बघा, आता तुम्ही कोणाकडून समजा दहा हजार रुपये तीन टक्क्यांनी घेतले आहेत तर त्याचं व्याज महिन्यासंकट कसं काढायचं? तर सर्वात पहिल्यांदा दिलेली रक्कम घ्यायची. तर जर समजा तुम्ही कोणाकडून दहा हजार रुपये दहा हजार रुपये तीन टक्क्यांनी किंवा तीन रुपयांनी घेतले असले तर त्याला गुणुले समजा तीन रुपयांनी घेतले असतील किंवा चार रुपयांनी, जर समजा तुम्ही तीन रुपयांनी घेतले असतील तर दहा हजार गुणुले तीन, समजा तुम्ही दोन महिन्यासाठी किंवा तीन महिन्यासाठी किंवा चार महिन्यासाठी घेतले असतील, जर समजा तुम्ही दोन महिन्यासाठी घेतले असतील तर त्याला गुणुले दोन आणि भागिले शंभर करायचं आहे. जी रक्कम सहाशे जी आलेली आहे ती दहा हजार रुपयाचं व्याज आपल्याला दोन महिन्याचं आलेलं आहे. समजा अजून एक उदाहरण घेऊ. बघा, समजा तुम्ही वीस हजार रुपये घेतलेले आहेत, वीस हजार रुपये घेतलेले आहेत चार रुपये टक्क्यांनी, त्याला गुणुले चार करायचं. समजा तुम्ही हे वीस हजार रुपये बारा महिन्यासाठी घेतलेले आहेत, त्याला तुम्ही गुणुले बारा करायचं आणि शेवटला भागिले शंभर करायचं. जी आलेली रक्कम आहे नऊ हजार सहाशे, तेच आपलं व्याज असेल. वीस हजार वीस हजाराचं व्याज असेल बारा महिन्याचं नऊ हजार सहाशे. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.